महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर छत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणजेच भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र छात्रतेजाची स्फूर्ती, देवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूर भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला होता. हे शहर बालाघाटाच्या एका कड्यावर वसले आहे. मंदिराच्या काही भागाची धाटणी ही हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. तुळजाभवानी संबंधित सर्वात जुना शिलालेख तुळजापूर तालुक्यातील काठी येथे सालाच्या शिलालेखात पाहावयास मिळतो. श्री संकत पुराणात या देवीची अवतारकथा खालीलप्रमाणे दिलेली आढळते. कृतयुगात कर्दम ऋषींचे मृत्यूनंतर त्यांची पत्नी अनुभूती हिने पतीबरोबर सहगमन करण्याचे ठरवले. परंतु तिला अल्पवयी मुलगा असल्याने इतर ऋषीमुनींनी तिची समजूत घातल्याने अल्पवयी मुलासाठी तिने तो बेत रहित केला व मंदाकिनी नदीवर तटावर ती तपश्चर्या करू लागली. त्यासमयी कुकर नाम दैत्याने तिचे तपाचा व पतिव्रताचा भंग करण्याचा प्रयत्न केला. अनुभूतीने संकटसमयी श्री भगवतीचा धावा केला व श्री भगवतीने अवतार धारण करून त्या दुष्ट दैत्याचा वध केला व अनुभूतीचे विनंतीवरून यमुनाचल म्हणजेच बालाघाट पर्वतावर अखंड वास्तव केले. आदिशक्तीच्या शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानीला महाराष्ट्रात अनेक भाविक मानतात. तुळजाभवानीला महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानले जाते. या देवीचं तेजस्वी रूप जेवढं मनाला भावतं तेवढंच इथल्या प्रथाही निरनिराळ्या आहेत. लक्ष्मीपूजनाला सगळीकडेच पुरणाचं गोडाचं नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजापुरात अगदी घरोघरी आणि अगदी मंदिरातही मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो.
याबद्दल एक कथा सांगितली जाते. असे सांगितले जाते की महिषासुराचा वध कोणत्याही पुरुष देवतेपासून होणार नव्हता, म्हणून सर्व देवांनी मिळून शक्तीला आवाहन केलं आणि त्यातूनच तुळजाभवानी प्रकट झाली. महिषासुराचा वध करण्यासाठी सर्व देवांनी मिळून आदिशक्तीला आवाहन केले आणि त्यातून तुळजाभवानी माता प्रकट झाली. त्यानंतर महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता, तेव्हा तो तुळजाभवानी देवीस शरण आला. महिषासूर तुळजाभवानी मातेला शरण जाऊन म्हणाला, माते, माझा गर्वहरण झाला आहे, असं म्हणून शेवटची इच्छा त्याने प्रकट केली. असे सांगितले जाते की देवी मातेकडे महिषासुराने दोन इच्छा मागितल्या होत्या. देवी माते, तुझ्या नावाआधी माझे नाव घेतले जावे. त्यामुळेच देवीला महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे देवीस महिषासुरमर्दिनी नाव देण्यात आलं. आणि त्याची दुसरी इच्छा होती की माझा भोग मला चढवला जावा आणि त्याच कारणामुळे दसऱ्याच्या दिवशीच देवीस मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. आणि नैवेद्य दाखवताना खालून वर असा नैवेद्य दाखवतात. तो पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. देवीला परत गोडाचा नैवेद्यही असतोच, पण घरोघरी मांसाहारी नैवेद्य बनतो आणि त्यानंतर तो नैवेद्य देवीच्या पायाजवळ ठेवला जातो. आणि देवीस नाही तर महिषासुरासाठी मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये महिषासुरासाठी मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो. नवरात्रीच्या काळात भक्त राज्यभरातून ठिकठिकाणाहून पायी पालख्या घेऊन येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानीचरणी अर्पण केलेली सोन्याच्या पुतळ्याची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारापैकी एक आहे. श्री तुळजाभवानी ही आदिशक्ती म्हणून सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे.